खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. तपस्या पळतच तिच्या रूममध्ये गेली आणि दरवाजा बंद करून त्या दरवाजाला टेकून उभी राहिली. बाप रे, किती चिडतो हा माणूस. जर असा चिडचिड करत राहिला ना हा, तर एखाद्या दिवशी अतिरागामुळे याच्या मेंदूचा ब्लास्ट होईल. आणि मुळात यात एवढं चिडण्यासारखं काय होतं? थोडी सुद्धा मजाक मस्ती सहन होत नाही या चिडक्या बिब्याला. उफ, कडू कारलं कुठलं. तपस्या त्याला शिव्या देत देतच अंघोळीसाठी निघून गेली. मूर्ख मुलगी, माणसाने वेगळं असावं पण आगळं वेगळं असू नये. सायको कुठली. सम्राट नुकतीच अंघोळ करून बाहेर आला आणि आरशात बघून स्वतःच आवरत एकटाच बडबडत होता. तो रेडी झाला. त्याने ड्रॉवर मधून घड्याळ घेतलं आणि ते हातात चढवलं. पण तितक्यात त्याचा फोन वाजला. त्याने टेबलवर ठेवलेला फोन पाहिला तर रवीचा फोन होता. आता हा का मला फोन करतोय? हॅलो हॅलो बॉस, कुठे आहात तुम्ही? आम्ही घरी आलोय, पण तुमचा कुठेच पत्ता नाहीये. मोठे सर म्हणाले की काल रात्री तुम्ही घरीच होते, मग अचानक कुठे गायब झालात? घरी सगळे तुमची काळजी करतायत. मी पनवेलच्या बंगलोवर आहे. आबांना सांग काळजी करू नका, मी एकदम व्यवस्थित आहे. ओके सर, पण तुम्ही तिकडे का गेलात? तिकडे तर ऑफिसचं कोणतं काम पण नव्हतं. असंच थोडी फ्रेश हवा खायला आलो होतो. रात्रीतून भरपूर हवा खाल्ली, आता येतोय तिकडे. Sorry boss.
सम्राटने फोन कट केला आणि सगळं आवरून तो भराभर पायऱ्या उतरून खाली आला. कालच्या नाश्त्याच्या अनुभवावरून त्याला हे तर कळून चुकलं होतं की तिच्याकडून काही अपेक्षा करण्यात अर्थच नाहीये. त्यामुळे तो न बोलताच तिथून जायला निघाला. पण जसा तो हॉलमध्ये पोहोचला तशी त्याची पावलं जागेवर थांबली, कारण त्याला किचनमधून खूप सुंदर असा सुवास येत होता. त्याच्याही नकळत त्याची पावलं किचनच्या दिशेने वळाली. जसा तो किचनच्या दरवाजापर्यंत पोहोचला तसं त्याने पाहिलं की समोर ती किचनमध्ये काम करते. अंगावर व्हाईट कलरचा ॲप्रन, क्लचरमध्ये गुंडाळलेले केस, केसांच्या पुढच्या बटा कधी गालावर तर कधी डोळ्यांवर रेंगाळत होत्या. किचन ओटा थोडा उंच होता, त्यामुळे तिने पायाखाली तिथलंच एक छोटंसं स्टूल घेतलं होतं आणि मस्त गाणी गुणगुणत ती पोहे बनवत होती. पोहे झाले तसं तिने बारीक चिरलेली कोथिंबीर त्यावर टाकली आणि झाकणाने कढई बंद केली. हुश, झाला बाबा एकदाचा नाश्ता. ती त्या छोट्याशा स्टूलवरून खाली उतरली आणि गळ्यातला ॲप्रन काढून बाजूला ठेवला. पण जशी मागे वळाली तशी ती खूप जोरात दचकली, कारण तिच्या एकदम मागे सम्राट उभा होता. सर, तुम्ही? तिच्या आवाजाने तो सुद्धा भानावर आला. खरं तर त्याला किचनमध्ये यायचंच नव्हतं, पण तो त्याच्याही नकळत तिथपर्यंत जाऊन पोहोचला होता. त्याने आजूबाजूला पाहिलं तर तो किचनमध्ये उभा होता. ते बघून त्याने कपाळावर दोन बोटं घासली. ते मला पाणी हवं होतं. तिने लगेच फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढली.
आणि पाण्याचा ग्लास भरून त्याच्या समोर पकडला. तहान नव्हती तरी पण त्याला थोडं पाणी प्यावंच लागलं. पाणी पिऊन त्याने तो ग्लास तिच्याकडे दिला. तिने तो बाजूला ठेवला. थोडा वेळ दोघांमध्ये एक ऑकवर्ड शांतता निर्माण झाली आणि नंतर त्यालाच जाणीव झाली की कधी किचनमध्ये न येणारे आपण आज स्वतःहून तिथपर्यंत आलोय. तसं त्याने पुन्हा एकदा कपाळावर अंगठा घासला आणि तो आल्या पावली परत तिथून जाऊ लागला. सर, नाश्ता रेडी आहे. No thanks. Sir, आज मी मीठ, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू, हळद आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोहे सगळं अगदी व्यवस्थित टाकले. प्लीज एकदा टेस्ट करून बघा. त्याला थोडा वेळापूर्वीचा तिचा तो किचनमध्ये काम करणारा चेहरा आठवला. खूप मन लावून ती नाश्ता बनवत होती. त्याला नाश्ता करायचा नव्हता, पण का कुणास ठाऊक त्याला तिचं मन पण मोडावंसं वाटलं नाही. लवकर घेऊन ये, मला उशीर होतोय. तो डायनिंग टेबलच्या दिशेने वळाला. तसा तिचा चेहरा गुलाबाच्या कळीसारखा खुलला. तिने लगेच त्याच्यासाठी गरमागरम पोह्याची एक प्लेट बनवली आणि वरून थोडंसं किसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि प्लेट घेऊन ती बाहेर आली. तो मोबाईलमध्ये टाइमपास करत बसला होता, तितक्यात त्याच्यासमोर पोह्याची प्लेट आली. तो मोबाईलमध्ये टाइमपास करत बसला होता, तितक्यात त्याच्यासमोर ती पोह्याची प्लेट आली. त्याने नजर वर करत पाहिलं तर ती एक मोठी स्माईल करत त्याच्याकडे बघत होती. सर, टेस्ट करून बघा, माझी खात्री आहे आज तुम्हाला नाश्ता नक्की आवडेल. तिला काहीही उत्तर न देता त्याने पोह्याचा एक घास तोंडात टाकला. इकडे जसा त्याने घास तोंडात टाकला तसं मॅडमने देवाकडे प्रार्थना सुरू केली.
साईबाबा, आज सगळं व्यवस्थित असू द्या, नाहीतर माझा जॉब हंड्रेड पर्सेंट जाईल. सम्राट काहीही न बोलता चुपचाप नाश्ता करू लागला. पोहे कसे झाले ते सुद्धा त्याने सांगितलं नाही, पण त्याच्या खाण्याच्या स्पीडवरून तिला कळालं की आज सगळं व्यवस्थित आहे. तशी ती निर्धास्त झाली. त्याने त्याची प्लेट संपवली आणि पाण्याचा ग्लास उचलून तोंडाला लावला. तिला काहीही कॉम्प्लिमेंट न देता त्याने त्याचा फोन हातात घेतला आणि तो तिथून जाऊ लागला. तशी ती गोंधळून त्याच्याकडे बघू लागली, कारण त्याने काहीतरी बोलावं अशी तिची अपेक्षा होती. पण तो मात्र काहीही न बोलता सरळ जात होता. बरं, त्याला विचारावं तर तो उगीच चिडायचा, या विचाराने ती गप्प उभी होती. जाताना त्याने मागे एकदा वळून सुद्धा पाहिलं नाही. तो चुपचाप तिथून निघून गेला. तशी ती थोडीशी हिरमुसली. सडू कुठला, निदान पोहे कसे झालेत हे तरी सांगून जायचं होतं. पण नाही, मेल इगो आडवा येतो साहेबांचा. आता असा हापापल्यासारखा खाऊन गेलाय म्हटल्यावर नक्कीच चांगले झाले असणार. तिने आतमधून स्वतःसाठी एक पोह्याची प्लेट बनवून आणली आणि ती नाश्ता करायला बसली. पोहे चांगले झाले या ॲटिट्यूडमध्ये तिने एक चमचा उचलून तोंडात टाकला आणि तिचे डोळेच मोठे झाले. ती तशीच उठली आणि पळत किचनकडे गेली. तिने तोंडातला घास तसाच डस्टबिनमध्ये टाकला आणि हुश हुश करू लागली. पोहे अति प्रमाणात तिखट झाले होते. मिरच्यांचा अंदाज न आल्यामुळे तिच्या ते लक्षातच आलं नाही. त्यात नेमकी मिरची तिच्या दाताखाली आली होती, त्यामुळे तर तिच्या डोळ्यातून टचकन पाणीच आलं. तिने फ्रीजमधून पाण्याची बॉटल काढली आणि घटाघटा करत अर्धी बॉटल संपवली. तरीही तोंडाची आग जाईना. तिने लगेच साखरेचा डबा उघडला, त्यातून चमचा भर साखर तोंडात टाकली. तेव्हा कुठे तिला थोडंसं बरं वाटलं.
बाप रे, इतके तिखट झाले ते पोहे. तिने उलट्या हाताने डोळ्यातलं पाणी पुसलं, पण तिला लगेच काहीतरी क्लिक झालं. तिला थोड्या वेळापूर्वीचा सम्राटचा चेहरा आठवला. पोहे इतके तिखट असताना सुद्धा त्याने अगदी शांतपणे ते खाल्ले. ना चेहऱ्यावर कसले एक्सप्रेशन्स होते ना चित्र विचित्र हावभाव होते. अगदी नॉर्मल असल्यासारखे त्याने सगळे पोहे संपवले. अगदी कितीही तिखट खाणारा माणूस असला तरी त्याला हे पोहे तिखटच लागणार, एवढ्या प्रमाणात त्यात मिरची गेली होती. यांनी काहीच कसं रिॲक्ट केलं नाही? तिने स्वतःलाच प्रश्न विचारला. इकडे सिटीच्या दिशेने जाणारी गाडी थोड्या दूरवर जाऊन थांबली होती. रस्त्यातच त्याने आईस्क्रीम घेतलं आणि तो गाडीतच बसून आईस्क्रीम खाऊ लागला. आईस्क्रीमच्या त्या प्रत्येक घासासोबत त्याला तिचा चेहरा आठवत होता.
मूर्ख मुलगी, आयुष्यात एक काम धड करेल तर शपथ. कुठल्या मुहूर्तावर देवाने हिला बनवलंय ते देवच जाणे.
आईस्क्रीम खाता खाता तो मनातच बडबडत होता. त्याने चक्क दोन आईस्क्रीमचे कोन संपवले आणि गाडी स्टार्ट करून तो सिटीच्या दिशेने जायला निघाला. सम्राट त्याच्या ऑफिस जवळ पोहोचलाच होता. तितक्यात एक गाडी भर धाव वेगाने त्याच्या समोर आली. तसं त्याने खूप घाईने ब्रेक दाबला.
Bloody rascal!
तो खूप रागात होता. त्याने समोर पाहिलं तर ती कार त्याच्या समोर आडवी होऊन थांबली होती. त्याने जोरात हॉर्न वाजवला. तसा त्या कारचा दरवाजा उघडला गेला, पण त्यातून जी व्यक्ती बाहेर पडली ते बघून त्याच्या हातांच्या मुठी स्टेअरिंगवर आवळल्या गेल्या. त्याने सीट बेल्ट काढला आणि तो खाली उतरला.
तोपर्यंत ती व्यक्ती सुद्धा सम्राटच्या समोर येऊन उभी राहिली होती. दोघांची नजरानजर झाली. दोघांच्याही डोळ्यात जाळ होता एकमेकांबद्दल. दोघांच्याही डोळ्यात जाळ होता. एकमेकांबद्दल द्वेष होता.
मांजरीसारखं दुसऱ्यांच्या रस्त्यात आडवं घुसायची सवय तुझी गेली नाही वाटतं अजून. आणि दुसऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावून घ्यायची सवय तुझी गेली नाही वाटतं अजून. हे बघ, ज्याच्या नशिबात जे असतं ना ते त्याला मिळतच. पण दुसऱ्यांच्या नशिबाचं हिसकावून घेतलेलं फार काळ टिकत नाही सम्राट. मला तुझ्याशी बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये. रस्ता सोड माझा. रस्ता मी तुझा नाही, तू माझा अडवलाय सम्राट. आधी तो सोड. मी तुझा कोणता रस्ता अडवलाय? तुझ्यावर विश्वास ठेवून मी त्या मुलीला तुझ्या स्वाधीन केलं होतं, पण त्यानंतरची तुझी सगळी खेळी समजली आहे मला. चुपचाप या सगळ्यातून बॅकआउट करायचं, नाहीतर नाहीतर काय भास्कर, धमकी देतोयस मला? धमकी नाही, वॉर्निंग देतोय. जर हे कॉन्ट्रॅक्ट मला मिळालं नाही तर तुझ्यासोबत खूप काही वाईट होईल, हे लक्षात ठेव सम्राट.
भास्करने त्याला धमकी दिली आणि गाडीत बसून निघून गेला.
भुंकणारे कुत्रे कधी चावत नाहीत आणि चावणारे कधी भुंकत नाहीत.
सम्राट सुद्धा त्याच्या गाडीत बसून ऑफिसच्या दिशेने निघून गेला. ताईसाहेब, आज जेवायला काय बनवू? हेमा नुकतीच आली होती आणि दुपारच्या जेवणाचं प्लॅनिंग सुरू होतं. हेमा, मला सांग, सम्राट सरांना खूप तिखट जेवण आवडतं का ग?
अजिबात नाही. त्यांना अळणी चालत नाही, खारट चालत नाही, तिखट चालत नाही, तेलकट पण चालत नाही आणि जास्त मसाले टाकलेलं पण जेवण चालत नाही. त्यांना एकदम साधं आणि सिंपल जेवण हवं असतं. ऐक ना हेमा, तिकडे ते किचन ओट्यावर मी पोहे झाकून ठेवलेत. जरा एक घास खाऊन सांग की ते पोहे सम्राट सर खाऊ शकतात की नाही. हेमाने ते झाकून ठेवलेले पोहे समोर घेतले आणि त्यातून एक चमचा पोहे तोंडात टाकले. पण तिला सुद्धा ते पोहे भयंकर तिखट लागले. अहो ताईसाहेब, चुकून सुद्धा हे असले पोहे साहेबांसाठी बनवू नका. ती पोह्याने भरलेली प्लेट तुमच्या तोंडावर फेकून मारतील बघा. राग खूप डेंजर आहे त्यांचा. हेमाने पाण्याचा ग्लास उचलून लगेच तोंडाला लावला. पण आता हे ऐकून तपस्या विचारात पडली, कारण सकाळी हेच पोहे त्याने अगदी कोणतीही तक्रार किंवा कोणतीही चिडचिड न करता शांतपणे संपवले होते.